तो हिंदी hmm. था। तो अच्छा तो तो में बात करके तो मेरे को तो सम्मान लेना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के इतने साल है तेरे को जॉब करके यहाँ पे इतने सा लोग है मराठी क्यों नहीं सिंह मराठी कहा नहीं है तू लगा कधी शिकणार कधी शिकणार मराठी हा नाव जरा ब्रिजेश कुमार गुप्ता हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे हा वसई फोर्टला असतो बरोबर सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय याचं काय केलं पाहिजे आणि बोलतो हक्कानी मला मराठी येत नाही ओके काय काय बोल कोण बोलला आता हे लोक काय बोलले ते ऐकले तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना पहिली गोष्ट तुला मराठी बोलता येत नाही बरोबर चल नाही येत नाही येत पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास तुला किती असेल तीन मन आता लक्षात ठेव तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब तर जावं तर लागणार आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना वसई एकुढेही वसई फोर्ट इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे गड कशी तुटली कपल काय करतात तिथे कुठचे कपल आपल्या आई बहिणीवर तर चल ठीक आहे मानतो मी पण आलतू फालतू कपल करतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय फुटतात छत्रपती कळतो का तुम्हाला छत्रपती कळतो थांबवायचं नाही छत्रपतींना फालतूगिरी करतो आम्ही फालतुगिरी करतो कपडे घालून काय दारू पिता तिथे मुलं नाही ना मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे